आज मी आपल्याला ही घोषणा करतो की महाराष्ट्र सरकारच्या वतीनं अजून 50 कोटी रुपये आम्ही शिवसृष्टीला या ठिकाणी देऊ. आणि पुढेही जगदीशजी, हे काम पूर्ण करण्याकरता अजून काही आवश्यकता पडली, मी आणि माझे दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही तिघही मावळेच आहोत, त्याच्यामुळे काही चिंता करण्याचं कारण नाही आहे. आपल्याला कल्पना आहे की एकनाथराव शिंदेजी हे देखील छत्रपती शिवरायांना मानणारे आहेत आणि आमचे अजितदादा तर पुण्याचेच आहेत आणि पुण्याचं काही म्हणजे तसं कुठेच मला नाही म्हणत नाही, पण पुण्याचं काही सांगितलं तर नाही म्हणतच नाहीत, त्याच्यामुळे तोही प्रश्न नाही आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे या आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून 50 कोटी रुपयाचा निधी आपण देऊ. आपण अत्यंत वेगानं हे काम निश्चितपणे पूर्ण करा. मी निश्चितपणे आपल्याला सांगतो की हे एक राष्ट्रकार्य आहे, कारण देशाभिमानी.